जय महाराष्ट्र. मी हेमंत यादव, खडकी कॅन्टोन्मेंट विभाग प्रमुख. आज 395वी छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे. खडकी बाजारात खूप मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. गेल्या 5 दिवस आम्ही फिजिओथेरपीचा एक शिबिर घेतला होता, त्यामध्ये लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. त्यानिमित्ताने आज ढोल लेझिम, बाकी इतर काय आहेत कार्यक्रम, ते साजरा करण्यात येत आहे. पुणे शहरातून आमचे शहरप्रमुख श्री गजानन थरकुडे, एकाताई कोंडे आणि अनेक महिला या शाखेत आले आहेत आणि तसेच पुणे मनपाचे गटनेते श्री पृथ्वीराज दादासुद्धा यांचंसुद्धा आगमन झालं आहे आणि आनंद शेठ गोयल हे सुद्धा इथं आले आहेत.
आज शिवजयंतीच्या निमित्तानं खडकी शाखेच्या वतीनं गेली अनेक दिवस, अनेक वर्ष शिवजयंती सातत्याने साजरी केली जाते आणि अतिशय चांगल्या प्रकारे या खडकी बोर्डाच्या माध्यमातून असू देत, खडकीकरांच्या माध्यमातून असू देत, आमची ही शिवसेनेचे सर्व प्रकाश असेल, यादव असेल, प्रशांत राणे असतील, हे सर्वजण अतिशय निष्ठेने शिवसेनेचं काम, आदरणीय उद्धव साहेबांना अभिप्रेत असणारं काम, माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या पाठीशी अगदी ठामपणे उभं राहून ह्या भागातील शिवसेनेचं अतिशय चांगलं काम करतात. ह्या भागातील महिला आघाडी देखील असते, हे काम करत असताना वेळोवेळी त्यांच्या माध्यमातून मेडिकल शिबिरं असतील, गरजू रिक्षावाल्यांना ड्रेस मोफत असेल, नंतर मध्ये त्यांनी एक पेशंटसाठी का पेशंटची मदतसुद्धा अनेक वेळा करतात. म्हणजे शिवसेनेच्या माध्यमातून जे जे लोकांना लागतंय ते हे सर्वजण या आमच्या शाखेतून चालते आहे. भविष्यामध्ये या शाखेमध्ये कॉम्प्युटरचे क्लासेस देखील आम्ही सुरू करणार आहोत आणि हे सर्व करत असताना खऱ्या अर्थानं ह्या भागातील सर्व शिवसैनिक भले कमी असू देत पण ते अगदी निष्ठेने एकसारखे लढतात आणि त्या पद्धतीने त्यांचं खऱ्या अर्थानं मी मनापासून अभिनंदन करतो की 4 असू दे पण 400ला भारी आहेत आमचे, अशा पद्धतीने हे काम करतात आणि या खडकीच्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी अगदी दिवस रात्र एक करतात. मग ते व्यापारी असू द्या, आत्ता मला व्यापारी भेटून गेले, म्हणजे शिवसेना म्हटलं की व्यापारी आणि व्यापारी म्हटलं की शिवसेना, असं एक समीकरण आहे की ह्या भागातले सर्व उद्योजक व्यावसायिक हे शिवसेनेच्या पाठीशी अगदी ठामपणे आहेत. त्या व्यापाऱ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो की शाखेला वेळोवेळी लागणारी मदत देखील ते लोकं करतात. कारण माणूस एखादा मदत का करतो तर त्या माणसाला देखील माहिती असते की इथनं हे शिवसेना शाखेमधनं अतिशय चांगलं काम केलं जातं आहे आणि त्या शाखेला काम करत असताना आपलंही काहीतरी छोटासा खारीचा वाटा म्हणून ते लोकंसुद्धा मदत करत असतात. अशा या शाखेला आमच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि शिवजयंतीच्या सर्व नागरिकांना, खडकीकरांना मनापासून शुभेच्छा.
माझं नाव मकरंद उद्धव पेटकर. आज शिवसेना खडकी शाखेतर्फे मोठ्या प्रमाणात शिवजयंती साजरी केली जाते. आज शिवजयंती ही 395 वर्ष साजरी करते. पुढच्या 5 वर्षांनी 400 वर्ष होतील. 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी जो रयतेचं राज्य म्हणून जे स्वराज्य निर्माण केलं, त्या अनुषंगाने की रयतेने रयतेसाठी राज्य केलं निर्माण, याला स्वराज्य म्हणतात. तोच विचार घेऊन हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जी सेना स्थापन केली, त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला प्रत्येकाला एकच वाक्य सांगितलं की बाबा 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्या अनुषंगाने आज शिवजयंती खडकी शाखेतर्फे जोरात शिवजयंती साजरी करते. नुसती शिवजयंती साजरी नाही करते, तर आज मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिरं, निरनिराळे सामाजिक उपक्रम राबवून खडकी शाखेतर्फे शिवजयंती साजरी करण्यात येत आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय आणि सगळ्यांना सस्नेह सप्रेम जय महाराष्ट्र. मी रेखा कोंडे. आज खडकी शाखेच्या आमच्या प्रशांतजी राणे यांच्या शाखेमध्ये शिवजयंती खूप अतिशय उत्साहानं आणि वेगळ्या वेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून शिवजयंती साजरी होत आहे. या निमित्तानं आमचे शहर प्रमुख गजानन थरकुडे, आमचे ज्येष्ठ आमचे सहकारी पेटकर काका, तसेच माझ्या सगळ्या सहकारी मैत्रिणी आणि आमच्या शाखेच्या सगळ्या महिला भगिनी आज इथे उपस्थित आहेत. खरोखर खूप आनंद वाटतोय. आज आम्ही खडकी शाखेला भेट दिलेली आहे शिवजयंतीच्या निमित्तानं. शिवजयंती आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप उत्साहानं साजरी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती जमातींना एकत्र करून ही शिवजयंती आम्ही या पद्धतीने साजरी करत आहोत. कारण प्रशांतजी राणे यांच्या माध्यमातून शाखेच्या वेगवेगळ्या उपक्रमातून खऱ्या अर्थानं शिवसेना ही घरोघरी पोचलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारातून, यांच्या प्रेरणेतून आम्ही त्याच पद्धतीने इथे कार्य करत असतो आणि खऱ्या अर्थानं शिवारोग्य सेनेच्या माध्यमातून जसं ॲक्युप्रेशर असेल, त्याच्यानंतर विविध प्रकारच्या तपासण्या असतील, पेशंटची बिलं माफ करणे असतील, अशा प्रकारची सर्व काही वैद्यकीय मदत तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या शाखेच्या माध्यमातून होत आहे. आणि याच्याही पुढे जाऊन मी सांगते की काही काळानंतर MPSC, UPSCचे क्लासेससुद्धा या माध्यमातून चालवले जाणार आहेत की एक चांगला सजग तरुण या माध्यमातून, या शाखेतून पुढे जाऊन तयार होणार आहे. खरोखरच अतिशय स्तुत्य उपक्रम या माध्यमातनं, खडकी शाखेच्या माध्यमातनं हे करत आहेत. त्यासाठी प्रशांतजी राणे आणि त्यांच्या संपूर्ण परिवारासाठी मी शुभेच्छा देते. आज खडकी शाखेच्या वतीने शिवजयंती साजरी होत आहे. तर या निमित्तानं शिवारोग्य सेनेच्या जयश्रीताई वैद्य ज्या आमच्या जिल्हा संघटिका आहेत त्यासुद्धा इथे उपस्थित आहेत. त्याशिवाय आमच्या करुणाताई घाडगे, त्यानंतर कल्पनाताई पवार, आशाताई आहेर आणि आमच्या मिनलताई चौधरी यासुद्धा महिला इथे उपस्थित आहेत. यांचं सुद्धा या निमित्तानं मी स्वागत करते की खडकी शाखेच्या वतीनं अतिशय उत्साहात आणि आनंदामध्ये शिवजयंती साजरी होत आहे. या शाखेला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, प्रतिष्ठानचं नोंदणीचं सगळं आनंद शेट्टी करून दिले.
छत्रपती शिवाजी महाराज की
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज अधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती पतये.
हर हर महादेव. 24 मध्ये भारताकरिता 2 सुवर्ण पदक व 1 कांस्य पदक पटकावले.